तुम्ही चांगले कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नका. तुमच्या कामाची दखल घेण्यासाठी स्वर्गामध्ये चित्रगुप्त बसले आहेत. ते योग्य वेळी योग्य फळ तुम्हाला देतील. तोवर तुम्ही तुमचे कर्म करत राहा. परंतु बऱ्याचदा आपल्याला चांगले काम करूनही वाईट अनुभव येतात. मग दुनियादारी नकोशी वाटते. मग सत्कर्मावरून विश्वास उठून जातो. मात्र हीच ती वेळ असते स्वतःशी प्रामाणिक राहण्याची. आपण जर स्वतःची फसवणूक केली, आपल्या कामाची प्रतारणा केली तर त्याचे फळ आपल्यालाच भोगावे लागते. म्हणून प्रत्येक काम इमानदारीने आणि स्वतःशी प्रामाणिक राहून करा. त्याचे फळ आज ना उद्या मिळाल्याशिवाय राहणार नाही. अशीच एक कथा मी आज तुम्हाला सांगणार आहे, चांगल्या कर्माचे फळ. एक स्त्री दररोज रोजच्या स्वयंपाकातील एक चपाती गरजू माणसाला देत असे. एका पायाने जरा लंगडा असलेला माणूस रोज दारात येत होता. पण जाताना तो एक वाक्य नेहमी म्हणत असे, तुमचे वाईट कर्म तुमच्यापाशी राहील आणि तुमचे केलेले चांगले कर्म तुमच्याकडे परत येईल. तिला वाटायचं, चपाती मिळाल्याबद्दल आभार मानायचं सोडून हा भलतंच काहीतरी बोलत राहतो. तिने वैतागून ठरवलं की ह्याला आता धडा शिकवलाच पाहिजे. एकदा तिने चपातीतील विष कालवलं. त्या लंगड्या मनुष्याला ती चपाती द्यायला निघाली. त्याच क्षणी तिला वाटले, मी हे काय करते, असे मनात म्हणत माघारी फिरली. तिने दुसरी चपाती करून त्या लंगड्या माणसाला दिली. नेहमीप्रमाणे तो पुन्हा तसाच पुटपुटला, तुम्ही केलेलं वाईट कर्म तुमच्यापाशी राहील आणि तुम्ही केलेलं चांगलं कर्म तुमच्याकडे परत येईल. तो चपाती घेऊन निघून गेला. तिचा मुलगा बाहेरगावी होता. ती मुलासाठी रोज देवाकडे प्रार्थना करायची. खूप दिवसापासून त्याची काही खबर नव्हती. तो त्या दिवशी अचानक आला. दारात मुलगा बघून तिला आश्चर्य वाटलं. त्याचे कपडे फाटलेली होती, भूक लागलेली होती. आई बघताच मुलगा म्हणाला, मी पोहोचलो ते एका लंगड्या बाबामुळे. मी चक्कर येऊन पडलो होतो. कित्येक दिवस माझ्या पोटात अन्न नव्हते. माझा जीव गेला असता. पण तिथे बाबा आले. मी त्यांना खाण्यासाठी मागितले. त्यांनी मला एक चपाती खायला दिली. ते म्हणाले की मी ही रोज हीच चपाती खातो, पण तुला देतो कारण तुला ह्याची जास्त गरज आहे. हे ऐकताच आईचा चेहरा रडवेला झाला. तिला सकाळी विष कालवलेली चपाती आठवली. ती चपाती जर तिने चुलीत टाकली नसती तर तिच्या मुलांनी खाल्ली असती आणि त्याचा जीव गेला असता. आता तिला लंगड्या बाबाच्या शब्दाचा अर्थ कळाला. तुम्ही केलेलं वाईट कर्म तुमच्यापाशी राहतं आणि तुम्ही केलेलं चांगलं कर्म तुमच्याकडे परत येतं. ह्या कथेत आपण हेच तात्पर्य शिकलो आहोत, चांगल्या कर्माचा परिणाम नेहमी चांगलाच मिळतो. ही कथा आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.